Police Maza News तर्फे गणपती माझा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आपण विद्याविहार पश्चिम इथल्या किरोळ लोकसेवा मंडळाला भेट दिलेली आहे आणि सार्वजनिक गणेशोत्सव इथे साजरा होत आहे. यंदाचं अठ्ठावन्नावं वर्ष इथे आहे आणि इथे यावेळेस त्यांनी टेक्नॉलॉजीचे थीम वापरून अतिशय सुंदर असं म्हणूया आपण सादरीकरण केलेलं आहे चित्रफितीचं. त्या त्याविषयी जाणून घेणार आहोत आणि एकूणच गणेशोत्सव मंडळाविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर मंडळाचे अध्यक्ष आहेत.
आमच्या मंडळाचं अठ्ठावन्न वर्ष आहे आणि आमच्या मंडळाची विशेषता ही आहे की आपण जनजागृती या विषयांकडे जास्त लक्ष देतो. जसं की आम्ही यावर्षी एका श्राप, विज्ञान श्राप की वरदान आपण जे म्हणतो त्यातनंच एक हा एक खेळणं जे मोबाईल आज झालेलं आहे, या मोबाईलचे दुष्परिणाम किती झाले, त्या मोबाईलमुळे किती नाती तुटत आहेत. आपण मोबाईल टच करतो पण खरंच आप ना, आज आपण नात्यांमध्ये टचमध्ये आहोत का, हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. आज लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत या टेक्नॉलॉजीने सगळ्यांचं म्हणजे म्हणता येईल की मनोरुग्ण होत चाललेले आहेत आणि आपण घड्याळ विसरलो आहोत, कॅमेरा विसरलो आहोत, कॅल्क्युलेटर विसरलो आहोत, रेडिओ विसरलो आहोत, पत्र विसरलो आहोत. या अशा सगळ्या गोष्टींना आपल्याला एका डिव्हाइसने, एका मोबाईलने आपल्याला सगळ्यांचा विसर पाडलेला आहे. पण आम्ही ह्या संकल्पनेतनं थोडंसं एक जनजागृतीचं आम्ही अभियान हा राबवतोय की आपण खरंच आज सायन्समुळे, या टेक्नॉलॉजीमुळे आपण खरंच सुखी आहोत का, की आपण नुसतंच वापरायचंय म्हणून आणि आपण नवीन जनरेशनमध्ये आहोत आणि आपल्याला काहीतरी सोपं आणि इझी जीवन जगायचं आहे या हिशोबाने आपण या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करतोय आणि तो कितपत असावा, त्याची मर्यादा किती असावी. आज माणसं रात्री दोन दोन वाजेपर्यंत, सकाळी सहा वाजेपर्यंत मोबाईल हातात घेऊन झोपतायत. आज मोबाईलमुळे कित्येक लहान मुलांचे दुष्परिणाम लहान मुलांना झालेले आहेत, तेही आपण आज मीडियाद्वारे किंवा बातम्यांमध्ये बघत असतो, आजूबाजूला बघत असतो. तर आम्ही आमच्या गणपती बाप्पाला म्हणजे आमच्या किरोळच्या राजाला आम्ही एवढंच साकडं घालतोय की देवा, या सगळ्या गोष्टींमध्ये आनंद व्यक्त करत असताना या सर्व अत्याधुनिक यंत्रांचा, तंत्रांचा जो आज माणसाने वापर केलेला जास्तीत जास्त, त्याचा कुठेतरी त्याला सद्बुद्धी यावी की त्याची एक मर्यादा किती असावी, ते कितपत वापरावं आणि त्याचा उपयोग कितपत करावा याची सद्बुद्धी या देवाने आम्हाला द्यावी. आणि त्यातूनच आमचा एक छोटासा प्रयत्न राहील की जर एकाला जरी या गोष्टीतनं आमच्या त्या चित्रफितीतून काही घेता आला बोध, तर नक्कीच आमचं हे करण्याचं जे
मंडळी, खरं तर मंडळ म्हटलं की ते मंडळ असतं, कारण आपण काही मंडळी एकत्र येऊन ते स्थापन करत असतात. मग ते छोटं मंडळ असो किंवा मोठं मंडळ असो. मात्र या मंडळांतर्फे जे विविध कार्यक्रम असे आयोजले जातात अशा गणेशोत्सवादरम्यान किंवा नवरात्र उत्सवादरम्यान, ते खरंच उल्लेखनीय असतात. कारण समाजातल्या प्रत्येक स्तराचा विचार करून काहीतरी आपण त्यांना देणं लागतो, ही भावना अ, मनाशी बाळगूनच ही मंडळ काम करीत असतात आणि मला वाटतं ही गरज आहे काळाची, कारण जसं त्यांनी सांगितलं, विस्तृतपणे माहिती दिली, तर खरोखरच आपण कुठलीही अ, म्हणूया कुठलंही डिव्हाइस असो, कुठलीही क्रांती असो, पण ती जास्त आपण त्याच्या आहारी गेल्यानंतर कुठले दुष्परिणाम होतात ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मला वाटतं यापासून दूर राहण्यासाठी जास्तीत जास्त मुलांनी इथे यावं, पालकांनी आपल्या मुलांना घेऊन यावं आणि इथनं काहीतरी चांगला संदेश घेऊन जावं. आणि पुढे पण आपल्याला नेहमीच या गोष्टीची जेव्हा, कारण मुलं जे आहेत अशा गोष्टी पाहिल्यानंतर त्या पटकन कॅप्चर करतात आणि लक्षात ठेवतात. त्यामुळे अशा ठिकाणी अशा ठिकाणी जशा पद्धतीने वेगवेगळे हे असे उपक्रम राबवले जातात तिथे नक्की मुलांना घेऊन या आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.